नमस्कार, मी राजेंद्र खूपसरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा वर्धा जिल्ह्याचा जिल्हाप्रमुख.
खूपसरे साहेब,
हिंगणघाटचा प्रवास हा शिवसेनेचा माझा एकोणीसशे सत्त्याऐंशीपासूनचा आहे. म्हणजे आम्ही माजी आमदार, माजी राज्यमंत्री यांच्यासोबत ज्यांच्या नेतृत्व आम्ही शिवसेने काम केलं, त्यावेळेस एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये आम्ही शिवसेनेची स्थापना हिंगणघाटला केली आणि त्या स्थापनेपासून आम्ही शिवसेनेमध्ये एक शिवसैनिक म्हणून कार्यरत झालो आणि शिवसेनेमुळे आज कर्मधर्म संयोगाने आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि उद्धवसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज मी आज जिल्हा प्रमुख म्हणून इथे कार्यरत झालेलो आहोत. फार चांगला प्रवास होता आमचा. प्रामुख्याने मी विदर्भाबद्दल बोलतो, मला हिंगणघाटबद्दल गर्व आहे की हिंगणघाटमध्ये शिवसेनाच्या तर्फे म्हणजे प- शिवसेना पक्षाच्या वतीने विदर्भात एक हिंगणघाट विधानसभा अशी होती की जी प्रामुख्याने तीन वेळा विजयी झाली शिवसेनेच्या नावावर. <clears throat> त्यात अशोकभाऊ आमचे शिंदे विजयी झाले आणि त्यानंतर त्यांना राज्यमंत्री हे पदसुद्धा दिलं गेलं. म्हणजे त्याच्यामुळे शिवसेनेचा दबदबा या हिंगणघाट विधानसभात प्रामुख्याने खूप मोठा होता आणि त्याच्यामुळे विदर्भात शिवसेनेमध्ये हिंगणघाटचं नाव खूप मोठं होतं आणि उद्धव साहेबांच्या किंवा बाळासाहेबांच्या एकदम स्मरणात हिंगणघाटचं नाव नेहमी नेहमी राहत होतं. अं, म्हणजे तुम्ही समजून घ्या मला की तुम्ही जे म्हटलं शिवसेना पक्ष थांबलेला आहे, शिवसेना पक्ष थांबलेला नाही, तर आमच्यासारखे शेकडो आणि लाखो शिवसैनिक आज उद- आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब उद्धवसाहेब ठाकरे यांच्या संपूर्ण पाठीशी उभे आहेत. आज तुम्हाला तुम्ही जे म्हटलं की इथे कुठेतरी आज शिवसेना कमी पडत आहे, तर कमी नाही पडत आहे. काही स्वार्थी लोक, ज्या लोकांना आता फक्त सत्ता अभिप्रेत आहे आणि सत्तेमध्ये जाऊन आपला स्वार्थ साधायचा आहे, असे लोक ज्यांनी पद भोगलेले आहे, माझ्या जिल्ह्यात झालेलं आहे. काल परवाच आमच्या इथले सहसंपर्क प्रमुख, नावं घेणार नाही, काही जिल्हा प्रमुख, काही उपजिल्हा प्रमुख, ज्या लोकांनी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे आणि बाळासाहेबाला आपलं दैवत मानलं होतं, अशा लोकांनी आज गद्दार सेनेमध्ये प्रवेश केला. आमच्यासाठी खूप लाजीरवाणी गोष्ट आहे आणि त्यांच्यासाठी आहे असं मला वाटते. कारण शेवटी या हिंगणघाटमध्ये म्हणा, वर्धेमध्ये म्हणा, जिल्ह्यामध्ये आमच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन असते जुन्या शिवसैनिकडे, हा एक शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांचा शिवसैनिक आहे, म्हणून लोक आम्हाला आदराने पाहत असतात. परंतु आम्ही आम्ही जर अशा उड्या मारून दुसऱ्या पक्षात जाऊन गेलो, मला निश्चित वाटते आमची प्रतिमा कुठेतरी भ्रष्ट झालेली प्रत- प्रतिमा ही जनता पाहण्यास उत्सुक नाही असं मला वाटतं. शिवसेना पक्ष पूर्ण ताकदीने लढणार आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही आज थोडी लढून राहिलो, म्हणजे भविष्यात येणार आहे.
आणि तुम्ही हा प्रश्न विचारला एक बोलतो की महाराष्ट्राच्या जनतेला किंवा इथल्या संपूर्ण जे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या बाबतीत बोलतो, आज साडेतीन वर्ष झाले अनेक महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकांमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये साडेतीन वर्ष झाले या महाराष्ट्र म्हणजे भाजप धार्जिण्या सरकारने निवडणुका घेतल्या नाही आहे. तुम्ही पहा, ग्रामीण भागातलं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदमध्ये जिथं आम्ही काम केलं आहे, इथं शहरातल्या लोकांना त्यांचा एक वार्डात प्रतिनिधी पाहिजे असतो. ते छोटे छोटे प्रश्न असतात, ते छोटे छोटे प्रश्न आमदाराकडे जाऊ शकत नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिकेचं तुम्ही पहा की प्रशासक आणि सीओ मुख्याधिकारी हा एकच व्यक्ती असल्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी निधीचा गैरव्यवहार होऊन राहिलेला आहे. माझी सुद्धा हिंगणघाट नगरपालिकेच्या बाबतीत एक कंप्लेंट आहे, ती पेंडिंग आहे अजून. म्हणजे जवळपास मला वाटते तीस चाळीस करोड रुपयाचा हिंगणघाट नगरपालिकेत भ्रष्टाचार झाला या प्रशासकाच्या राज्यात. तर अशा प्रकारचे भ्रष्टाचार अनेक नगर परिषदमध्ये आणि नगर आणि महानगरपालिकामध्ये होत आहे. तो थांबवण्यासाठी या सरकारने आता निवडणूक घेणं आवश्यक आहे, पण काही ना काही कारणं देऊन हे जे निवडणुका थांबवण्याचा प्रकार आहे, याचा अर्थ एकच आहे की भारतीय जनता पक्षाच्या या महाराष्ट्राच्या सरकारला भविष्यात महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगर परिषदा याच्या निवडणुका कुठेतरी घ्यायच्या नाही आहे असं धोरण आखायचं आहे. आणि म्हणून ते सर्व आमच्या जनतेची नाडी तपासून राहिलेले आहे की समजा तीन वर्ष झाले, चार वर्ष झाले, आपण निवडणुका घेतल्या नाही तर जनता पेटून उठते का? पण जेव्हा त्यांना दिसून आली की जनता एकदम थंड आहे तर त्याच्यामध्ये निवडणुका घेत नाही, म्हणून जनतेने आता पेटून उठलं पाहिजे असं मला वाटतं.
अध्यक्ष झाला आहे, तर पुढील वाटचालीकरिता शिवसैनिकांना काय आवाहन करतात?
शिवसैनिकांनी चांगल्या प्रकारे काम केलं तर भविष्य उज्ज्वल आहे. सत्ता येते आणि जाते. आज आमच्यापाशी सत्ता नाही आहे, पण मी शिवसैनिकांना विनंती करेन, भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचा संसदेमध्ये दो, दोन खासदार होते तर ते ते काही हतबल झाले नव्हते. आम्ही हतबल नाही आहोत, आम्ही शिवसैनिक आहोत, लढणारे लढवय्ये आहोत. आणि बाळासाहेबांनी आम्हाला शिक शिकवण दिलेली आहे की अन्यायाविरुद्ध पेटून उठायचं आणि एक लढवय्या बनून शिवसैनिक म्हणून शिवसेनेचे काम करायचं, ती प्रेरणा घेऊन आम्ही पुढे चालायला पाहिजे.
एक प्रश्न जिल्हा किंवा विदर्भ महाराष्ट्र, काय एक संदेश आपला राहणार आहे शिवसेना पक्षाचा?
काही नाही, जसं जशा परिस्थिती आली त्या परिस्थिती लढायचं आहे आणि एक शिवसैनिक म्हणून हतबल व्हायचं काम नाही आहे, आम्हाला काम करायचं आहे, बस एवढं मला म्हणायचं, बाकी काही नाही.